Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने फ्लॉवरची भाजी करणार आहोत. अगदी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण नेहमी फ्लॉवरची भाजी करतो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतो, पण जर एकदा या पद्धतीने केली तर नक्कीच बोटे चाटत राहाल, इतकी जास्त ही भाजी टेस्टी होते. तर थोडाही टाईम न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, त्यासाठी इथे मी फ्लॉवरचा अर्धा गड्डा घेतलेला आहे. फ्लॉवर आता आपल्याला अशा पद्धतीने छान असं निसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त मोठे तुकडे आवडत असतील तर मोठे तुकडे करा, किंवा मग जास्त लहान लहान तुकडे आवडत असतील तर लहान करा. तर इथे पाहू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे तुकडे केले तरीसुद्धा चालतील. फ्लॉवरचा जो मधला भाग आहे तिथे थोडंसं काळं वगैरे असतं, ते काढून टाकायचं आहे आपण. आणि व्यवस्थित असं फ्लॉवर सुरीने किंवा मग हाताने सुद्धा तुम्ही इथे निसू शकता. तर इथे पाहू शकता, सर्व फ्लॉवर आपण असा कट करून घेतलेला आहे. आता ही भाजी मी एक व्यक्तीसाठी करत आहे, त्यानुसार इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर चिरून झाल्यानंतर आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. 1 ते 2 पाण्याने फ्लॉवर स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता वाटण काढून घेऊया आपण. एका मिक्सरच्या भांड्यात किसलेलं खोबरं घातलेलं आहे. तुमच्याकडे जर किसलेलं खोबरं नसेल तर त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे तुकडे घातले तरीसुद्धा चालतील. अगदी थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. जर शेंगदाण्याचं कूट असेल तर 1 चमचा शेंगदाण्याचं कूटसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. लसूण घातलेला आहे सोलून. आता हे वाटण आपण पाणी टाकून छान वाटून घेऊया. एका साईडला वाटण वाटून घेते तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये 1 टोमॅटो घातलेला आहे बारीक असा कट करून. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती आता छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, टोमॅटो छान आता तेलावरती आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1 मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही मटन मसाला घातला तरीसुद्धा चालेल. मसाले तेलावरती छान परतून घेतले आहे आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया.
आता हे वाटण छान तेलावरती आपण परतून घ्यायचं आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीने ही भाजी तयार होते, त्यामुळे नक्कीच एकदा अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि खायलासुद्धा खूप छान लागते, भाकरीबरोबर म्हणा किंवा मग भाताबरोबरसुद्धा. आता फ्लॉवर घालून घेतलेला आहे. यामध्ये मी थोडासा वाटाणासुद्धा घातलेला आहे. जर तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग नाही घातला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि फ्लॉवर आणि वाटाणा शिजण्यासाठी आपण पाणी घालून घेऊया. एक ग्लास इतपत यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं मी भाजी शिजून घेते. फ्लॉवर शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि वाटाणासुद्धा इथे मी फ्रोझन वापरलेला आहे. तर बघा, झाकण काढून आता वरनं कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आजची ही अगदी गावाकडच्या पद्धतीने आपली फ्लॉवरची आणि वाटाण्याची भाजी झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच जाता जाता एक सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.